रायगड किल्ल्यावर शरद पवार पक्षाच्या तुतारी चिन्हाचं अनावरण. शरद पवार पक्षाच्या तुतारी चिन्हाचं अनावरण करण्यात आलं आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह तळागाळात पोहोचवण्यासाठी रायगड किल्ल्यावर भव्य कार्यक्रम झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं तुतारी चिन्हाचं स्वागत केलं. या कार्यक्रमाला शरद पवार स्वतः उपस्थित होते. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांनी तुतारी वाजवून आगामी निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. चिन्ह अनावरणाच्या निमित्ताने शरद पवार तब्बल चाळीस वर्षांनंतर रायगडवर गेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह बहाल करण्यात आले आहे. आज रायगडावर भव्य कार्यक्रम पार पडला. तुतारी चिन्हाचं लॉन्चिंग यावेळी करण्यात आले. केंद्रीय निवडणूक आयोगाने शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे प्रश्न हे पक्षचिन्ह बहाल केले आहे. न्यायालयाच्या पुढील आदेशापर्यंत शरद पवार गटाकडे हे चिन्ह असणार आहे. शरद पवारांना तात्पुरते मिळालेले नाव आणि चिन्हही कायम राहू शकतं, असं मत सर्वोच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. शरद पवार गट न्यायालयात जाईल आणि आपल्याला मिळालेलं नाव आणि चिन्ह कायम राहावं अशी कदाचित मागणी करतील, असाही अंदाज त्यांनी व्यक्त केला.